हॅलो स्टुडंट्स, मी श्रद्धा बागुल तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा Maharashtra Media चॅनलवर स्वागत करते. आज आपण इयत्ता 6वीचे इतिहास व नागरिकशास्त्र हा विषय बघणार आहोत. सुरू करण्याआधी अजूनही तुम्ही Maharashtra Media चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि व्हिडिओची सर्वात पहिले नोटिफिकेशन मिळवा. Maharashtra Media चॅनलवर तुम्हाला पहिली ते 12वीपर्यंतच्या सर्व विषयांचे व्हिडिओ अवेलेबल होतील, तर नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायचं विसरू नका. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये प्राचीन भारत सांस्कृतिक हा धडा अभ्यासला होता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्राचीन भारत आणि जग हा धडा अभ्यासणार आहोत. तर आज आपण बघणार आहोत प्राचीन भारत आणि जग. यामध्ये आपल्याला काही मुद्दे अभ्यासायचे आहे, आपण त्याबद्दल आधी चर्चा करूया. आपल्याला त्यामध्ये बघायचे आहे भारत आणि पश्चिमेकडील देश. दुसरा मुद्दा आपण बघणार आहोत भारत आणि आशिया खंडातील इतर देश. आणि तिसरा मुद्दा आपल्याला अभ्यासायचा आहे भारत आणि पश्चिमेकडील देश. तर बघूया पहिला मुद्दा, भारत आणि पश्चिमेकडील देश. तर बघूया त्यामध्ये काय आहे. हडप्पा संस्कृतीच्या लोकांनी पश्चिमेकडील देशांशी व्यापारी संबंध प्रस्थापित केले होते. तेव्हापासूनच भारताची बाह्य जगाशी आर्थिक आणि सांस्कृतिक देवाणघेवाण सुरू होती. बौद्ध धर्माचा प्रसार अफगाणिस्तान आणि मध्य आशियातील अनेक देशांमध्ये झाला होता. इराणी साम्राज्याच्या काळातही भारताचा पश्चिमेकडील जगाशी संपर्क वाढीस लागला. त्या काळातील ग्रीक इतिहासकारांचे भारताबद्दलचे कुतूहल वाढीस लागले. त्याच्या भारताबद्दलच्या लेखनातून पश्चिमेकडील देशांना भारताचा परिचय झाला. पुढे सिकंदर ज्या मार्गांनी आला ते मार्ग भारत आणि पश्चिमेकडील देशांमधील व्यापारांसाठी खुले झाले. ते मार्ग भारत आणि पश्चिमेकडील देशांमधील व्यापारासाठी खुले झाले. ग्रीक मूर्तिकलेच्या प्रभावातून कुषाण काळात भारतामध्ये एका नव्या कलाशैलीचा उदय झाला. त्याला गांधार कला असे म्हणतात. गांधार कलाशैलीत प्रामुख्याने गौतम बुद्धांच्या मूर्ती घडवल्या गेल्या. या मूर्ती प्रामुख्याने अफगाणिस्तानातील गांधार प्रदेशात सापडल्या, म्हणून त्या शैलीस गांधार शैली असे म्हटले जाते. या शैलीतील मूर्तींची चेहरेपट्टी ग्रीक चेहरेपट्टीशी मिळतीजुळती आहे. भारतातील सुरुवातीच्या नाणीही ग्रीक नाण्यांच्या धर्तीवर घडलेली होती. इसवी सनाच्या पहिल्या दुसऱ्या शतकाच्या काळात भारत आणि रोम यांच्यामधील व्यापार भरभराटीस आला होता. त्या व्यापारात दक्षिण भारतातील बंदरांचाही मोठा वाटा होता. महाराष्ट्रातील कोल्हापूर येथील उत्खननात कासे या धातूच्या काही वस्तू सापडल्या, त्या रोमन बनावटीच्या आहेत. दोन्ही ठिकाणे भारत आणि रोम यांच्यामधील व्यापाराची महत्त्वाची केंद्रे होती. अशा अनेक व्यापारी केंद्रांचा उल्लेख तत्कालीन साहित्यात मिळतो. या व्यापारात इजिप्तमध्ये अलेक्झांड्रिया नावाचे बंदर महत्त्वाचे होते. भारतीय माल अरब व्यापारी अलेक्झांड्रियापर्यंत घेऊन जात. तिथून तो युरोपातील देशांमध्ये पाठवला जाई. अरबी लोकांनी भारतीय मालाबरोबर भारतीय तत्त्वज्ञान आणि विज्ञान युरोपपर्यंत पोहोचवले. गणितातील शून्य ही संकल्पना भारताने संपूर्ण जगाला दिलेली एक मोठी देणगी आहे. अरबी लोकांनी या संकल्पनेचा परिचय युरोपाला करून दिला. भारत आणि आशिया खंडातील इतर देश. आशियातील अनेक देशांमध्ये प्राचीन भारतीय संस्कृतीचा विशेष प्रभाव पडला होता. भारत आणि आशिया खंडातील इतर देश आपण कोणकोणते आहे ते बघूया. पहिला आहे श्रीलंका. बौद्ध धर्माचा प्रसार करण्यासाठी सम्राट अशोकाने त्याचा मुलगा महेंद्र आणि मुलगी संघमित्रा यांना श्रीलंकेमध्ये पाठवले होते. त्या दोघांच्या नावाचा उल्लेख महावंश या श्रीलंकेतील बौद्ध ग्रंथात केलेला आहे. संघमित्राने स्वतःबरोबर बोधिवृक्षाची शाखा नेली. श्रीलंकेतील अनुराधपूर येथे असलेला बोधिवृक्ष याच शाखेपासून वृद्धिंगत झाला असे तेथील परंपरेनुसार मानले जाते. श्रीलंकाबद्दल माहिती देताना आपल्याला इथे सांगितले गेले आहे की बौद्ध धर्माचा प्रसार करण्यासाठी सम्राट अशोकाने त्याचा मुलगा महेंद्र आणि मुलगी संघमित्रा यांना श्रीलंकेमध्ये पाठवले होते. या दोघांच्या नावाचा उल्लेख महावंश या श्रीलंकेतील बौद्ध ग्रंथात केलेला आहेच. संघमित्राने स्वतःबरोबर बोधिवृक्षाचे शाखा नेली होती. श्रीलंकेतील अनुराधपूर येथे असलेल्या बोधिवृक्ष याच शाखेपासून वृद्धिंगत झाला असे तेथील परंपरेनुसार मानले जाते. पुढे बघूया. श्रीलंकेतील मोती आणि इतर मौल्यवान वस्तूंना भारतात मोठ्या प्रमाणात मागणी होती. तेथे सिगिरिया या ठिकाणी इसवी सनाच्या 5व्या शतकात कश्यप नावाच्या राजाने लेणे खोदवले होते. त्या लेण्यातील भित्तिचित्रांचे वर्णन, भित्तिचित्रांची शैली अजिंठाच्या चित्रशैलीची साम्य दर्शवणारी आहे. श्रीलंकेतील महावंश आणि दीपवंश हे ग्रंथ भारतात आणि श्रीलंका यांच्यामधील परस्पर संबंधीची माहिती देतात. हे ग्रंथ पाली भाषेत लिहिलेली आहे. आपल्याला इथे काय सांगितलं आहे की श्रीलंकेतील मोती आणि इतर मौल्यवान वस्तूंना भारतात मोठ्या प्रमाणात मागणी होती. तेथील सिगिरिया या ठिकाणी इसवी सनाच्या 5व्या शतकात कश्यप नावाच्या राजाने तेथे लोणी खोदवली होती. त्या लेण्यातील भित्तिचित्रांची शैली अजिंठाच्या चित्रशैलीशी साम्य दर्शवणारी आहे. श्रीलंकेतील महावंश आणि दीपवंश हे ग्रंथ भारत आणि श्रीलंका यांच्यातील परस्परांसंबंधीची माहिती देतात. महावंश आणि दीपवंश हे ग्रंथ जे आहे ते पाली भाषेत लिहिली गेली आहेत. प्राचीन काळापासून भारत आणि चीन यांच्यामध्ये व्यापारी आणि सांस्कृतिक संबंध प्रस्थापित झाले होते. सम्राट हर्षवर्धनाने चीनच्या दरबारात राजदूत पाठवले होते. चीनमध्ये तयार होणाऱ्या रेशमी कापडाला भारतात चिनांचुक असे नाव होते. चिनांशुकाला भारतात मोठी मागणी होती. प्राचीन भारतातील व्यापारी हे चिनांचुक पश्चिमेकडील देशांमध्ये पाठवत असत. हा व्यापार खुश्कीच्या मार्गाने होत असे. त्या मार्गाला रेशीम मार्ग असे म्हणतात. भारतातील काही प्राचीन स्थळे या रेशीम मार्गाशी जोडलेली होती. त्यामध्ये महाराष्ट्रातील मुंबईजवळ असलेले नालासोपारा हे एक होते. भारतात आलेले फाहियान आणि युआन श्वांग हे बौद्ध भिक्खूही रेशीम मार्गाने भारतात आले. इसवी सनाच्या पहिल्या शतकातील चीनी सम्राट मिंग याच्या आमंत्रणावरून धर्मरक्षक आणि कश्यप मातंग हे बौद्ध भिक्खू चीनमध्ये गेले. त्यांनी अनेक भारतीय बौद्ध ग्रंथाचे चीनी भाषेत रूपांतर केले. त्यानंतर चीनमध्ये बौद्ध धर्माच्या प्रसारात चालना मिळाली. बौद्ध धर्म जपान, कोरिया, व्हिएतनाम या देशांमध्येही पोहोचला. चीन आणि इतर देशांबद्दल आपल्याला इथे सांगितलं आहे की प्राचीन काळापासून भारत आणि चीन यांच्यामध्ये व्यापारी आणि सांस्कृतिक संबंध प्रस्थापित झाले होते. सम्राट हर्षवर्धनाने चीनच्या दरबारात राजदूत पाठवला होता. चीनमध्ये तयार होणाऱ्या रेशमी कपडाला भारतात चिनांगशुक असे नाव होते. चिनांगशुकाला भारतात मोठी मागणी होती. तर प्राचीन भारतातील व्यापारी हे चिनांगशुक पश्चिमेकडील देशांमध्ये पाठवत असत. हा व्यापार खुश्कीच्या मार्गाने होत असे. या मार्गालाच, खुश्कीच्या मार्गालाच रेशीम मार्ग असे देखील म्हणतात. भारतातील काही प्राचीन स्थळे या रेशीम मार्गाशी जोडलेली होती. त्यामध्ये भारतातील मुंबईजवळ असलेले नानासोपारा हे एक होते. भारतात आलेले फहियान आणि युआन श्वांग हे बौद्ध भिक्खूही रेशीम मार्गानेच भारतात आले. इसवी सनाच्या पहिल्या शतकातील चीनी सम्राट मिंग याच्या आमंत्रणावरून धर्मरक्षक आणि कश्यप मातंग हे बौद्ध भिक्खू चीनमध्ये गेले. त्यांनी अनेक भारतीय बौद्ध ग्रंथांचे चीनी भाषेत रूपांतर केले. त्यानंतर चीनीमध्ये बौद्ध धर्माच्या प्रसारास चालना मिळाली. बौद्ध धर्म जपान, कोरिया, व्हिएतनाम या देशांमध्येही पोहोचला. पुढे बघूया आग्नेय आशियातील देश. कंबोडिया या देशातील फुनान हा प्राचीन राजाची स्थापना इसवी सनाच्या पहिल्या शतकात झाली. चीनी परंपराच्या आधारे कौंडिन्य नावाच्या भारतीयाने त्याची स्थापना केली अशी माहिती मिळते. फुनानच्या लोकांना संस्कृत भाषेचे ज्ञान होते. त्या काळातील एक कोरीव शिलालेख उपलब्ध आहे, तो संस्कृतमध्ये आहे. आग्नेय आशियातील इतर देशांमध्येही भारतीय वंशाच्या लोकांची छोटी राज्ये उदयाला आली होती. या राज्यांमुळे भारतीय संस्कृतीचा प्रसार आग्नेय आशियामध्ये होत राहिला. कंबोडिया या देशातील फुनान या प्राचीन राज्याची स्थापना इसवी सनाच्या पहिल्या शतकात झाली होती. चीनी परंपराच्या आधारे कौंडिन्य नावाच्या भारतीयाने त्याची स्थापना केली होती अशी माहिती आपल्याला इतिहासाद्वारे मिळते. फुनानच्या लोकांना संस्कृत भाषेचे ज्ञान होते. त्या काळातील एक कोरीव शिलालेख उपलब्ध आहे, तो संस्कृतमध्ये आहे. आग्नेय आशियातील इतर देशांमध्येही भारतीय वंशाच्या लोकांची छोटी राज्ये उदयाला आली होती. या राज्यांमुळे भारतीय संस्कृतीचा प्रसार आग्नेय आशियामध्ये होत आहे, आपल्याला यावरून त्याची माहिती मिळते. आग्नेय आशियातील कला आणि संस्कृती या विषयांवर भारतीय संस्कृतीचा ठसा उमटलेला दिसतो. इंडोनेशियात आजही रामायण आणि महाभारत यातील कथांवर आधारलेली नृत्य नाट्ये लोकप्रिय आहेत. आग्नेय आशियातील राज्यांमध्ये भारतीय संस्कृतीचा प्रभाव उत्तरोत्तर वाढत गेला. प्राचीन कालखंडात बौद्ध धर्म म्यानमार, थायलंड, इंडोनेशिया इत्यादी देशात पोहोचला. नंतरच्या काळात शिव आणि विष्णू यांच्या मंदिरांचीही निर्मिती झाली. यावर्षी आपण इसवी सन पूर्व 3000 ते इसवी सनाच्या 8व्या शतकापर्यंतच्या भारताच्या इतिहासाचा आढावा घेतला. पुढील वर्षी आपण इसवी सनाच्या 9व्या शतकापासून 18व्या शतकापर्यंतचा इतिहास शिकणार आहोत. इसवी सन 9 ते शतक ते 18वे शतक या कालखंडातील इतिहासास मध्ययुगीन इतिहास असे म्हणतात. आग्नेय आशियातील देश याबद्दल आपण माहिती बघितलेली आहे. पाठाचे निष्कर्ष देताना इथे सांगितले गेले आहे की या वर्षी आपण इसवी सन पूर्व 3000 ते इसवी सनाच्या 18व्या शतकापर्यंतच्या भारताच्या इतिहासाचा आढावा घेतला. आपण पुढील वर्षी म्हणजे इयत्ता 7वीमध्ये इसवी सनाच्या 9व्या शतकापासून 18व्या शतकापर्यंतचा इतिहास शिकणार आहोत. इसवी सन 9वे शतक ते 18वे शतक या कालखंडातील इतिहासास मध्ययुगीन इतिहास असे म्हणतात.
अशा प्रकारे आपण इयत्ता 6वीच्या इतिहासामध्ये शेवटचं प्रकरण बघितलेलं आहे, प्राचीन भारत आणि जग. पुढे आपल्याला नागरिकशास्त्र हा विषय बघायचा आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.